अध्यक्ष महोदय, NCTE मूल्यांकन अहवाल सादर न करणाऱ्या राज्यातील महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार 25-26 या शैक्षणिक वर्षापासून या विद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार नाहीये. त्यामुळं बीएडच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सदरू NCTEचा निर्णय थांबवण्यासाठी बीएड विद्यार्थ्यांना मदत व्हावी यासाठी मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारने यापूर्वीच कारवाई करायला हवी होती. याबाबत सरकार स्पष्टीकरण करणार का? अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न असा आहे, त्यातीलच 2000 पेक्षा अधिक विद्यालयांची देशातील आत्तापर्यंत अहवाल सादर न केल्यामुळं त्यातील महाराष्ट्रातील महाविद्यालयांची संख्या सर्वाधिक जास्त असल्यामुळे याचा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मोठा फटका बसणार आहे. माझा प्रश्न हा आहे की राष्ट्रीय शिक्षण परिषदेकडे निर्णयाचा फेरविचार करण्यासाठी महाराष्ट्र शासन अपील करणार आहे का? आणि त्याला जोडूनच तिसरा प्रश्न आहे, राज्यातील महाविद्यालयांमध्ये जे कंत्राटी पद्धतीने प्राध्यापक कार्यरत आहे त्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी शासन प्रयत्न करणार आहे का?
माननीय अध्यक्ष महोदय, एकूण 295 बीएडची महाविद्यालय रद्द त्यांनी झाली असं म्हटलंय ते चुकीचं आहे. केवळ 16 बीएड महाविद्यालयांची मान्यता रद्द झाली, त्यातली 9 गेल्या वर्षीपासून बंद आहे, म्हणजे तशी 7च झाली. आता ही जी 7 महाविद्यालय आहेत ती सुद्धा बंद का गेली, तर दरवर्षीचा त्यांना एक मूल्यांकन अहवाल पाठवायचा असतो, त्यांनी वेळेत पाठवला नाही. आता मी सभागृहाचा वेळ घेत नाही, परंतु 7 गोष्टींचा आग्रह हा केंद्रीय यंत्रणा जी आहे NCTE, राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेने धरलेला असतो की ही 7 गोष्टी तुमच्याकडे पाहिजे. जर उदाहरण सांगायचं झालं तर प्रत्येक 50 विद्यार्थ्यांसाठी एक वर्ग खोली आवश्यक, असे 7 आहेत. तर त्या मूल्यांकन अहवाल त्यांचा वेळेत गेला नाही म्हणून केवळ 7 महाविद्यालयांची परवानगी त्यांनी रद्द केली, आपल्या यात काही रोल नाही. आणि अपीलसुद्धा त्यांनी करायचं असतं, त्याला अजूनही 22 जुलैपर्यंत वेळ आहे. त्यामुळे या 7 महाविद्यालयांनी जर अपील केलं आणि त्या अपीलमध्ये त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर ते चालू होईल. आता या 7 महाविद्यालयामध्ये फक्त 500 विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता असते आणि आपल्याकडे महाराष्ट्रातली बीएडची विद्यार्थी संख्या ही 36,433 आहे आणि गेल्या वर्षी त्यातल्या 3,361 या रिक्त राहिलेल्या आहेत, म्हणजे 500 विद्यार्थी त्यात ॲडजस्ट होतील. त्यामुळे जर अपील करायचं असेल तर त्यांना अपील करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाची माहिती या निमित्ताने मी सभागृहाला देतो की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये 4 वर्षाचं बीएड आलेलं आहे, त्याला एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम ITEP म्हटलेला आहे. जसं BA B.Ed, BSc B.Ed, म्हणजे ज्याला शिक्षक व्हायचं आहे अशांनी तो कोर्स घेतला तर BA नंतर वेगळं बीएडला ॲडमिशन घ्यावं लागणार नाही, त्याच क्रमात बीएड होऊन जाणार. असं झाल्यामुळे आता नवीन बीएड कॉलेजेस देण्याच्या मर्यादेत नवीन हे ITEP घ्यावं लागेल.
मला असं वाटतं की यात पुरेसं समाधान झालं आहे.